नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण डाळिंबा संदर्भातली डाळिंब हस्त बहार कधी धरला पाहिजे, याच्यामध्ये कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. एक उश यशस्वी आणि चांगलं उत्पादन मिळवण्यासाठी डाळिंब हस्तबहार हा खूप चांगला असतो. तर या संदर्भातली सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे मित्रांनो. तर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, आपण सुरुवात करूया डाळिंब हस्तबहार व्यवस्थापन उत्पादन चांगलं वाढण्यासाठी कोणत्या प्रकारची काळजी घेऊया. तर अशा पद्धतीचं मित्रांनो आपण आता माहिती पाहणार आहे. तर चला मित्रांनो, मी सुरुवात करत आहे, तर आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, ही एक खोड पद्धत डाळिंब आहे आणि मित्रांनो आता ही हस्तबहारामध्ये आम्ही धरणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो काय नियोजन केलं पाहिजे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो, हे हस्तबहार म्हणजे कधी धरला जातो पहा, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये हस्तबहार धरला जातो आणि यामध्ये जर आपण तो हस्तबहार धरला तर त्याच्यामध्ये मित्रांनो खूप फायदे होतात. तर मित्रांनो त्याच्यामध्ये मग आपण आता पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, जर आपण हस्तबहारामध्ये जर पाणी बहार धरणार असेल तर यामध्ये काय होतं, पाऊस वगैरे जास्त असतो आणि यावेळेस जर पाऊस जर असेल तर मित्रांनो त्याला मग वरचं पाणी देण्याची गरज लागत नाही, कारण नैसर्गिकरित्या त्याला पाणी मिळतं. आणि समजा जर पाऊस नसेल तर मित्रांनो मग हस्तबहार धरण्यापूर्वी झाडांना सुमारे चाळीस ते पन्नास दिवस पाणी देणे पूर्ण थांबावे. यामुळे काय होतं मित्रांनो, झाडांना ताण येतो आणि ताण आल्याच्यानंतर नवीन पालवी फुटते आणि फुले येतात. तर त्यासाठी मित्रांनो चाळीस ते पन्नास दिवस अगोदर पाणी देणं थांबवायचं थोडं. तर त्याच्यामध्ये जास्त ताण न देता मित्रांनो हलका ताण द्यायचा, झाडांना लई ताण द्यायचा नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं, किंचित त्याचे जे पिवळे पाणी होतात ते गळायला सुरुवात होते आणि गळायला सुरुवात झाल्यानंतर मित्रांनो पूर्ण झाड पण सुकून द्यायचं नाही, अशा पद्धतीने ताण द्यायचा, म्हणजे थोडं थोडं पाणी द्यायचं. आणि मित्रांनो पाण्याची सुरुवात ही हस्तबहार धरण्यात नियोजन वेळेनुसार झाडांना हळूहळू पाणी देण्यास सुरुवात करावी. सुरुवातीला कमी प्रमाणात पाणी द्यायचं, नंतर हळूहळू थोडं वाढत न्यायचं. तर आता याच्यामध्ये मित्रांनो दुसरं गोष्ट म्हणजे छाटणी करणं खूप महत्त्वाचं असतं. तर याच्यामध्ये हलकी छाटणी करणे खूप महत्त्वाचं असतं. पाणी दे पाणी देण्या थांबवण्याच्या आधी हलकी झाडाची छाटणी करणं खूप गरजेचं आहे. आणि ज्या जुन्या वाळलेल्या फांद्या आहेत मित्रांनो त्या का काढून टाकणे खूप गरजेचं असतं. आणि बहारानंतर छाटणी मित्रांनो, फळ काढल्यानंतर काढल्यानंतर झाडाची व्यवस्थित छाटणी करा, कारण झाडाला नवीन वाढ होण्यास मदत होते.
त्याच्यामुळं मित्रांनो ह्या अशा पद्धतीने जर आपण जर आपण थोडी काळजी जर घेतली तर निश्चित आपला त्याच्यामध्ये फायदा होईल. तर आता मित्रांनो याच्यामध्ये खत व्यवस्थापन कसं केलं पाहिजे हस्तबहारामध्ये, यामध्ये थोडं आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो याच्यामध्ये आपण सेंद्रिय खताचा वापर करू शकतो आणि मित्रांनो झाडाला शेणखत किंवा कंपोस्ट खत किंवा दुसरं खत किंवा रासायनिक खत, संतुलित आहार या अशा पद्धतीने जर मित्रांनो आपण आपल्या झाडांना दिलं तर त्याच्यापासून आपल्या झाडांना मित्रांनो ताकद मिळते आणि ताकद मिळाल्याच्या नंतर झाडाला जी पुढं जी कळी धारणा होते ती खूप फायद्याची होते. त्याच्यामुळे ह्या साध्या साध्या गोष्टी मित्रांनो आपण लक्षात आणल्या पाहिजे. तर त्याच्यानंतर मित्रांनो बुरशी आणि कीड नियंत्रणसुद्धा याकडंसुद्धा खूप लक्ष देणं गरजेचं आहे. तर मित्रांनो काय होतं, रोग आणि कीड डाळिंब झाडावर तेलकट डाग याच्यामुळं काय होतं, मर रोग यासारखे रोग आणि शेंडे आळी, पुन्हा तुम्हाला सांगतो मिली बॅग यासारखे किड्यांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तर मित्र मित्रांनो याच्यासाठी काय करायचं आहे, एक बार धरण्यापूर्वी आणि बार आल्यानंतर योग्य बुरशीनाशक किंवा कीटकनाशकची फवारणी करणं खूप गरजेचं आहे. याच्यानंतर योग्य वेळेची निवड करणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने जर मित्रांनो आपण जर आपल्या बागेची काळजी जर घेतली तर निश्चितच आपल्याला याच्यामध्ये फायदा होऊ शकतो मित्रांनो. तर मित्रांनो हस्तबार धरायल्यानंतर काय होतं, तर मित्रांनो आपला माल हा ऐन उन्हाळ्यामध्ये जातो आणि मालाची क्वालिटी वगैरे चांगली असते आणि याच्यामध्ये बाजारभाव जास्त असतात. आणि हस्तबहारामध्ये मित्रांनो सेटिंगचा जो काळ आहे तो खूप चांगला असतो, कारण यामध्ये सेटिंग खूप चांगली होते आणि कळीची जी धारणा असते ती स्ट्रॉंग पद्धतीची असते. त्याच्यामुळे बहुतेक लोक हे हस्तबहार धरतात आणि हस्तबहाराचं जर धरला तर मित्रांनो हा भाग उन्हाळ्यामध्ये जातो आणि उन्हाळ्यामध्ये गेल्याच्यानंतर मग याची जी फळधारणा क्वालिटी जी असते आणि बाहेर मित्रांनो हस्तबहाराचा जो धरलेला माल आहे तर याला उन्हाळ्यामध्ये बाहेरच्या राज्यामधली किंवा बाहेरच्या देशामधली खूप मागणी असते. त्याच्यामुळे हस्तबहार हा खूप फायद्याचा आहे. आणि हा हस्तबहार जर धरला तर मित्रांनो आपला माल हा बाहेर जातो आणि चांगला एक्सपोर्ट माल हातीबा हस्तबहारामध्ये तयार होतो. त्याच्यामुळे हस्तबहार हा खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो मग तो सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण आपल्या बागाचं व्यवस्थापन केलं पाहिजे. त्यावेळेस आपलं बाग जर धरली तर मित्रांनो त्याचा खूप फायदा होतो. त्याच्यामुळे हस्तबहार हा खूप आणि सगळ्या सीझनमध्ये सगळ्या ऋतूमध्ये चांगला मानला जातो. कारण आपण त्याच्यानंतर समजा जर जानेवारी फेब्रुवारीमध्ये किंवा जर आपण बाग जर धरली तर मित्रांनो तर काय होतं, पावसामध्ये जातो आणि पावसाळ्यामध्ये जर बाग तोडायला आली तर त्याच्यामध्ये मग मित्रांनो काय होतं, पावसामुळे जास्त पाऊस जर लागला तर त्याच्यामध्ये किडीचा स्पॉट येण्याचा, डाग वगैरे येण्याचा खूप प्रमाण जास्त असतं. त्याच्यामुळे मित्रांनो शक्यतो ज्यांना पाण्याचं उन्हाळ्यामध्ये नियोजन आहे अशा मंडळींनी जर हस्तबहार जर धरला तर मित्रांनो त्याचा खूपच फायदा होत असतो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी हस्तबहारामध्ये जी कळी निघण्याची जी हे असते, क्वालिटी असते, ती मित्रांनो एक नंबरची क्वालिटी असते आणि चांगल्या प्रकारची कळी निघते, स्ट्रॉंग कळी निघते. आणि मित्रांनो स्ट्रॉंग कळी जर निघली तर मित्रा तो मित्रांनो ती सेटिंग सेट व्हायला जास्त म्हणजे हे होत नाही. त्याच्यामुळे हस्तबहार बहुतेक लोक हस्तबहार धरतात. तर ह्या हस्तबहाराचा हाच फायदा आहे की हस्तबहारामध्ये धरलेला माल चांगल्या क्वालिटीचा येतो आणि त्याला पुढे बाजारभाव उन्हाळ्यामध्ये चांगल्या पद्धतीचा भेटतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे हस्तबहारासंदर्भातलं मी आपणास माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो हस्तबहार धरण्यापूर्वी किंवा धरल्याच्या नंतर थोडं नियोजन खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये मग खताचं आलं, औषधाचं आलं, हे जर नियोजन आपलं जर केलं चांगलं तर मित्रांनो त्याच्यामध्ये खूप निश्चित फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो दिसत आपणास समोर दिसतात ही आमची पाच सहा वर्षाची झाडं आहेत आणि ही आता ही आम्ही हस्तबहारमध्ये धरणार आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही त्याच्या अगोदर काय केलेलं आहे ते तुम्हाला मी सांगतो. तर याच्या अगोदर आम्ही आता याचं पाणी पूर्ण बंद केलेलं नाही आहे, थोडं थोडं पाणी आम्ही यांना देत आहे. कारण पूर्ण ताण जर दिला तर झाडे सुकून जातात आणि थोडं थोडं पाणी दिल्याच्या नंतर काय होतं मित्रांनो, जी झाडावरती जी पालवी आहे आणि ती पालवी थोडी थोडी अशी पिवळसर होऊन पाने गळून पडतात किंवा त्याच्यामधला जो रस आहे, जो ट्रेस आहे तो मित्रांनो झाडाच्या फांदीमध्ये उतरतो आणि झाडाची फांदी स्ट्रॉंग बनते. आणि त्याच्यानंतर मग जी आपली कळीची धारणा होते ती चांगल्या पद्धतीची निघते आणि स्ट्रॉंग कळी निघते. त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी देत राहायचं. आता बघू शकता बागाला पिवळसर पानं व्हायला लागलेली आहे. नंतर नंतर बरोबर ही पानं सगळी गळून जाणार आणि त्याच्यानंतर मग हे होणार मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आता आम्ही याचं खतं वगैरे, शेणखत आणि रासायनिक खत या संदर्भातलं सर्व आम्ही ह्या बागेला दिलेलं आहे. आणि आता सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याच्या अगोदर थोडं पाणी आम्ही एक वीस पंचवीस चाळीस दिवस अगोदर बंद करणार आणि मग थोडा झाडांना ताण देणार आणि मग मित्रांनो आम्ही तो हा भार हस्तभार धरणार आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो आपणास मी हस्तभारासंदर्भातली माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. तर आपणास हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे. आणि माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप छान सुंदर माहिती आपणास प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर असो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.